HF ताजी रात्री जनलेली, ताजी सकाळी सात वाजता जनलेली गाय, खाली गोरा झालेला आहे. सकाळी सात वाजता जनलेली गाय, जार पडलेला नाही अजून. वीस एकवीस लिटर पहिलं दूध पिळलेली गाय, मोठ्या मापाची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही, बिगर बाल्याची सकाळी जनली आहे. सकाळी सात वाजता जनलेली गाय, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही, खाली गोरा झालेला आहे. ताजी जनलेली, कुठल्याही प्रकारची खोड नाही, दात सहाच दात, गाय मोठ्या मापाची आहे.
चल का.
दुसऱ्याच वेताला खाली झालेली आहे, कुठल्याही प्रकारची खोड नाही. चल. सकाळी सात वाजता जनली आहे, एक दीड तास जणून झाला. दे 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 याच्या पै ठेव ठेव तिथंच, ठेव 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 ठेव.